नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींची किंवा इतर कोणत्याही दैवताची सेवा करत असताना दोन प्रकारच्या सेवा करतो. एक असते नित्यसेवा आणि दुसरी असते संकल्पयुक्त सेवा. या दोन्ही सेवा आपल्याला ईश्वराशी जोडतात, पण त्याचे हेतू, पद्धत आणि प्रभाव वेगवेगळे असतात. नित्यसेवा म्हणजे दररोज नियमितपणे केली जाणारी भक्ती, तर संकल्पयुक्त सेवा म्हणजे एका ठराविक उद्देशाने श्रद्धेने संकल्प करून केलेली सेवा. स्वामींची नित्यसेवा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनून जाते. काही वेळेला एखाद्या व्यक्तीला नित्यसेवेचे महत्त्व आणि उद्दिष्ट स्पष्ट नसल्यामुळे त्याच्या सेवेमध्ये अनियमितपणा येऊ शकतो. परंतु संकल्पयुक्त सेवा म्हणजे एका ठराविक उद्दिष्टासाठी एक ठराविक लक्ष ठरवून आणि सर्वस्व समर्पित असलेली सेवा असते. या प्रकारामध्ये आपण एक सशक्त संकल्प करून आपले मन, वचन आणि क्रियेवर नियंत्रण ठेवून सेवा करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नित्यसेवा आणि संकल्पयुक्त सेवा या दोन्ही सेवांमधील फरक जाणून घेणार आहोत. आपण फरक समजून घेतला तर आपली भक्ती अधिक परिणामकारक, अधिक मनापासून आणि अधिक सकारात्मक होऊ शकते. नित्यसेवा म्हणजे दररोज ठराविक वेळेला विशिष्ट पद्धतीने केली जाणारी सेवा असते. जसे की आपण सकाळी उठल्यावर स्वामींचे नामस्मरण करतो, त्यांच्या मूर्तीला अभिषेक करतो, त्यांचा जप करतो, सारामृताचे अध्याय वाचतो, आरती करतो, त्याचप्रमाणे इतरही काही सेवा करतो. ही सेवा म्हणजे आपल्या जीवनाचा एक नित्यक्रमच होतो. जसे आपण रोज जेवतो, आंघोळ करतो, तशीच ही सेवा मनाची स्वच्छता करते. संकल्पयुक्त सेवा ही एखाद्या विशिष्ट उद्देशाने मनाशी दृढ संकल्प करून केली जाते. जसे की एखादे संकट दूर करण्यासाठी तारक मंत्राचे अनुष्ठान करणे, स्वामींचा संकल्पयुक्त 1.25 लाख जप करणे किंवा श्री गुरुचरित्र, श्री स्वामीचरित्र सारामृत किंवा श्री दुर्गा सप्तशतीसारख्या ग्रंथांचे संकल्पयुक्त पारायण करणे. आपल्या या सेवेचा हेतू स्पष्ट असतो. आपल्याला स्वामींची कृपा हवी असते आणि त्यासाठी आपण सेवा त्यांच्या चरणी अर्पण करत असतो. आता बघूया की नित्यसेवेचे महत्त्व काय आहे. नित्यसेवेमुळे मनाला शिस्त लागते, मनशांती प्राप्त होते. दररोजची सेवा आपल्याला आतून स्थिर करते. नित्यसेवेमुळे आपण स्वामींच्या सतत संपर्कामध्ये राहतो. आपले मन नकारात्मकतेपासून दूर राहते. नामस्मरण किंवा स्वामींचे चरित्र वाचन आपले मन शांत करते. याउलट संकल्पयुक्त सेवेमध्ये आपले मन अधिक केंद्रित होते. आपण एखाद्या हेतूसाठी जाणीवपूर्वक सेवा करत असतो. विघ्न, अडचणी, मानसिक ताणतणाव यावर मात करण्यास मदत होते. हेतुपूर्ण उपासना आपला आत्मविश्वास वाढवते. संकल्पयुक्त सेवेमध्ये आपण काही विशिष्ट नियमांचे पालन करतो. यामुळे स्वामीचरणी दृढ भावना आणि समर्पण जागृत होते. संकल्पयुक्त सेवा म्हणजे जणू काही एक विशेष अर्जच आहे, जी स्वामींकडे आपली विनंती अधिक स्पष्टपणे पोचवते. कधीही एकाच सेवेवर अवलंबून राहू नका. जसे आपल्या शरीरासाठी व्यायाम, विश्रांती आणि समतोल आहार या तिन्ही गोष्टी आवश्यक आहेत, तसेच नित्यसेवा ही शिस्त आणि श्रद्धा देणारी आहे. संकल्पयुक्त सेवा ही विश्वास आणि उद्देश देणारी आहे.
दोन्ही सेवांच्या संतुलित संगमामधून आपण स्वामींची कृपा प्राप्त करू शकतो. नित्यसेवेचा हेतू काय असतो? तर नित्यसेवेचा हेतू हा स्वामींची सेवा, साधना, स्वामींवरची श्रद्धा वाढावी आणि आपल्या सेवेला शिस्त लागावी म्हणून आपण करतो. संकल्पयुक्त सेवा ही आपल्या एखाद्या मनोकामनापूर्तीसाठी आणि स्वामींच्या विशेष कृपाप्राप्तीसाठी करतो. नित्यसेवा ही रोजच्या रोज अखंडपणे करू शकतो. संकल्पयुक्त सेवा हा आपण ठराविक काही दिवसांचा संकल्प घेऊन करतो. नित्यसेवा आपल्या भक्तीचा पाया आहे. जसे की एक विद्यार्थी रोज शाळेत जातो, शिकतो, तसेच एक भक्त दररोज स्वामींच्या चरणी काही ना काही सेवा करत राहतो. कधी नामस्मरण तर कधी स्तोत्रपठण. नित्यसेवा आपल्याला आध्यात्मिक वाटचालीमध्ये स्थिर ठेवते. संकल्पयुक्त सेवा करताना मनामध्ये एक विशिष्ट भावना, विशिष्ट उद्देश असू शकतो. जसे की एखाद्या कठीण प्रसंगातून मार्ग काढण्यासाठी एखादी संकल्पयुक्त सेवा करणे. नित्यसेवा करताना आपण रोजच्या रोज एकसारखी सेवा करत असतो. तर अनेकदा लोकांना प्रश्न पडतो की प्रत्येक दिवशी एकसारखी सेवा करत राहावी का? तर हो, कारण नित्यसेवेचा परिणाम लगेच जाणवत नाही. नित्यसेवा आपल्या आध्यात्मिक प्रगतीचा पाया अधिक भक्कम करते. नित्यसेवा आणि संकल्पयुक्त सेवा या दोन्ही सेवांचे संतुलन राखणे का गरजेचे आहे? फक्त नित्यसेवा केली तर ती यांत्रिक होण्याची शक्यता असते आणि केवळ संकल्पयुक्त सेवा केली तर भावनेच्या भरामध्ये सेवा केवळ गरजांपुरती मर्यादित राहू शकते. म्हणूनच दोन्ही प्रकारच्या सेवांचे संतुलन राखावे. दररोज नियमित सेवा करणे आणि वेळोवेळी त्या सेवेमध्ये संकल्पांची ऊर्जाही जोडणे हेही तितकेच आवश्यक आहे. नित्यसेवेचे फायदे काय आहेत? तर नित्यसेवेमुळे मनाला शांती मिळते. दररोज नियमित सेवा केल्याने मनामध्ये स्थिरता निर्माण होते. ज्या गोष्टी मन अस्थिर करतात त्या हळूहळू दूर होतात. नित्यसेवेमुळे सातत्याची सवय लागते. नित्यसेवा एक प्रकारचे मनाचे प्रशिक्षण असते. ही सवय झाली की जीवनामध्ये इतर चांगल्या सवयींनाही जागा मिळते. नित्यसेवेमुळे आपले स्वामींशी नाते दृढ होते. नित्यसेवा केल्याने दिवसाची सुरुवात योग्य होते. दिवसाची सुरुवात भक्तीने झाली की संपूर्ण दिवसही सकारात्मक ऊर्जेने भरलेला राहतो. आता संकल्पयुक्त सेवेचे फायदे काय आहेत? संकल्पयुक्त सेवेमध्ये आपला हेतू स्पष्ट असल्यामुळे सेवा अधिक एकाग्रतेने केली जाते, त्यामुळे त्याचा परिणामही खोलवर होतो. संकल्पयुक्त सेवा ही अनेकदा एखाद्या अडचणीच्या किंवा संकटाच्या वेळी केली जाते, त्यामुळे त्या सेवेतील ताकद आणि श्रद्धा अधिक वाढते. या सेवेमध्ये संकल्प असल्यामुळे सेवा औपचारिक राहत नाही, ती अंतःकरणापासून होते. आपल्याला ती विश्वास देते की आपण काहीतरी अर्थपूर्ण केले. तर आजच्या व्हिडिओमध्ये नित्यसेवा आणि संकल्पयुक्त सेवा यामध्ये काय फरक आहे आणि दोन्ही सेवांचे काय महत्त्व आहे, दोन्ही सेवांचे संतुलन राखणे का आवश्यक आहे याची माहिती घेतली. या दोन्ही सेवांचे स्वतःचे असे वेगळे विशिष्ट महत्त्व आहे. नित्यसेवा आपल्याला शिस्त, सातत्य आणि मानसिक शांती देते, तर संकल्पयुक्त सेवा आपल्याला भावनिक एकाग्रता, मनापासूनची भक्ती आणि उद्देशपूर्ण साधना करायला शिकवते. त्यामुळे या दोन्ही सेवा नीट समजून घ्या, श्रद्धा आणि समर्पणाने करत राहा. त्यामुळे आपले जीवन नक्कीच आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध आणि समाधानकारक बनेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.